नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी आंबेगावकर बोलतो या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सतरा जानेवारी आपण आलो आहोत आंबेगाव तालुक्यातील काठापूर या गावी. पारगाव जिल्हा परिषद गटातील पारगाव पंचायत समिती गणातील काठापूर हे गाव. या ठिकाणी मतदारांचं काय म्हणणं आहे, यापूर्वी निवडून आलेल्या अ, उमेदवारांनी अ, या ठिकाणी कामं केली आहेत का, अ, या गावामध्ये नक्की बदलाचं वार आहे का, या सर्व बाबतीचा आपण लेखाजोखा घेणार आहोत. या ठिकाणी काही विकास कामं करायची राहिलेत, अ, मतदारांचं अ, येणाऱ्या निवडणुकीबाबत काय म्हणणं आहे, या सर्व गोष्टीचा आपण लेखाजोखा घेणार आहोत. अ,
काठापूरच.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता इथं जवळ आलेली आहेत, बरोबर? ही जी जुनी लोक निवडून आली होती अ, जिल्हा परिषदेला मागच्या वेळी कोण निवडून आलं माहिती का? नाव माहिती तुम्हाला?
नाही सर, मी आज आपलं शाळेवर असलं म्हणून मला कुठं वेळ.
शाळेवरती तुम्ही
हां.
हां.
दादा ऐकायचं थोडंसं हे का?
हां.
निवडून आले होते. आणि पंचायत समितीला
पंचायत समितीला गवारी.
संजय गाव संजय गावारे आले होते. बरं, मग हे सगळी जी लोकं होती ही लोकांच्या निवडून आल्यानंतर परत लोकांच्या सुखदुःखात आली का, अं, लोकांच्या कामं आली का?
हे कायम कायम शंभर टक्के.
शंभर टक्के लोकांच्या कामं आली. विवेक वळसे पाटलांना काठापूरचे लोक परत संधी देतील का?
देते.
देतील. निवडून आले हे लोक परत आले ती गावात?
हां, चांगली कामं केली त्यांनी.
चांगली कामं केली, परत निवडून येतील का?
हम्म. येतील ना.
दादा, आज तुम्ही जुनी जाणती माणसं आहेत, नवीन चेहऱ्याला संधी मिळायला हवी असं वाटत नाही का?
नाही नाही, ते आहे ते नाही ते.
नवीन संधी आता नवीन कोण आहे काय आहे आता का आमच्या सारख्यांना काय माहिती.
अहो गिरे, अरुण गिरे, दुसरं कोण आहे?
हां, आता काय सांगता येते नवीन कोण उभं राहते कोण नाही, पण जे माणसाची आहे ना भूमिका आहे ती भूमिका राहणारच ना.
हां.
त्याच्या जिल्हा परिषद.
जुन्या माणसाने जे काम केलं ती आठवण राहतीच माणसाला, बुवा आपलं काम केलंय म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बरं,
बाकी काय,
जुनी माणसं आहेत तुम्ही. काठापूरकर पुन्हा मागे उभे राहतील?
वर्षामागच राहतील मग मला असं वाटतं.
नाही नाही, ते शंभर टक्के.
हा ना. आप नवीन उमेदवार कोणतरी उभा राहणार आहे आता विवेक वळसे पाटलांच्या विरोधात.
हां,
काय नाव होतं?
अरुण गिरे.
अरुण गिरेंचं काम कसं आहे, अं, काय सांगाल?
भंगार भंगार म्हणतोय ना आता, बाकी काय आणखीन सांगायचे?
का बरं, काय अनुभव आला असं तुम्हाला?
त्यामुळेच आता वंश सगळ्या शिक्षकांना बुडवलं त्याने, पैसे खाले
शिक्षकांना बुडवण्यापेक्षा ठाम राहिलं ना जागेवर
आणि तो स्वतःच पैसे कमीत बसला, काय नाही समाजासाठी.
माणूस आहे ना, गद्दार झाला का संपला विषय, त्याचं नाव पुसता येत.
तो गेला आणि इकडून तिकडून तिकडून इकडं पलटी मारली ना की आमचं सगळं काम संपलं. आता समजा दिलीप पाटलाच्या बाबतीत सुद्धा आमचं ते होतं, पण आता शेवटी काय शेजारी आहे आणि काही कामही झालेली, तर असे इकडून तिकडून ते.
हम्म.
कामाचा माणूस आहे.
हां
कामाचा माणूस आहे का?
हां, विवेक पाटील म्हणजे काय, आता सगळी शे शा हे आमचं कंपाऊंड वगैरे सगळं त्याच्याकडूनच झालं ना शाळा.
हम्म.
म्हणजे आज अशी माणसं असून सोडून कुठं जायचं?
अरुण गिरेबाबत काय वाटतं तुम्हाला?
ते त्यांनी तेवढी चूक केली नसते ना, शंभर टक्के झालं असतं. तो शिवसेनेका गेला होता तिथं थांबायला लागत होतं, नाही तर मग राष्ट्रवादीत थांबायला लागत होतं, आहे का नाही? चूक चूक आहे ना ही दुरुस्त होत नाही.
त्यांनी
चूक झाली का चूक झाली. ग मी म्हणतो तो भाऊ किती बी चूक झालं <laughs> आहे का नाही?
साहेब तुम्ही आता हे पत्रकाराचं किंवा ह्या धंदा करताय, तुम्ही सुरुवातीला होते, तुम्हाला ह्या पद्धतीवर ज्याने आणून टाकलं त्याच्यावर तुम्ही जर टंगड्यावर करायला लागले तर त्याला काय किंमत राहिली का?
हां, चूक नव्हतं हो.
बरोबर, म्हणजे ज्यांनी आपल्याला शिकवलं, ज्यांनी मोठं केलं.
हां हां मग ती ती गद्दारी करून काय फायदा आहे? आणि तिकडे जाऊन इकडं तिकडं तिकडं पुन्हा इकडे गेलं शिवसेनेत आणि पुन्हा इकडं आढळराव आलं आणि कुठं बसता त्याच्या नादीला?
कुठं जायचं होतं?
ठाम माणसं असला आणि समाजाचं इथं आमच्या पुलाचं काम केलं, नुसतं सारावलं काही झालं नाही.
कोणी केलं कोणी केलं पुलाचं काम?
धडधड अरुण गिरे तो त्यावेळेला दिलीप पाटला हा बंधारा, किटी बंधारा.
को कोणत्या पुलाचं काम केलं होतं? हा काय
हा पलीकडचा तो पाणी पुरवठ्याची योजना आहे ना,
म्हणजे व हे अरुण भाऊ ठेकेदारी करायचे असं म्हणता का तुम्ही?
हा ठेकेदार अरुण गिरे.
कोण? हा बोला.
पलीकडच्या काठापूरला ते पाणी पुरवठ्याची टाकी आहे का नाही, नुसती टाकी टाकली तिच्यात पाणीच नाही गेलं. आता दिलीप पाटलाचा ब माणूस असल्यामुळे पैसे घेऊन पळाला, कोण काय करते?
कोण पळाला?
अरुण गिरेला सगळं बिल मिळालं ना, बांधकाम खात्याकडून जे पैसे मिळायचे का नाही, मग ते पैसे तर ते काम पूर्ण झालं, ग्रामपंचायतीचं सर्टिफिकेट घेतलं आणि झालं मोकळं ते.
हम्म. पैसे काढून घेतले.
हां मग ते काम तसंच पडलं, टाकीत नाही पाणी पडलं.
काय बोलता, कुठं आहे ते काम?
अहो नाही, ह्या फाट्यावरच आहे ना, पलीकडचा फाटा काट दत्तात्रय दामाजी करंडे, पाटील वस्ती.
तुमचं नाव काय? राहायला कुठे? ह्या दादा, निवडणूक जवळ आली, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जवळ आल्यात आता.
ते आपल्याला इथं गाव गावचं काय सांगता येईल?
जवळ काय पाच तारखेला येते.
हा म्हणजे एक पंधरा दिवस आले असं म्हणायला लागत.
हां, बोला ना, काय म्हण
अं, जुनी जी लोक होती त्यांनी कामं केल्यात का?
हा, केलेत ना कामं केले. जुने म्हणजे जिल्हा पहिले अरुण गिरे होते, त्याच्यानंतर विवेकदादा वळसे पाटील होते.
जिल्हा परिषदेला कोण होतं? हम्म. हम्म, हम्म.
दोघांनी कामं केलेत. दोघंही जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, दोघांनी कामं केलेत.
निवडून येते परत.
हा, विवेक दादा शंभर टक्के निवडून येते.
तुम्ही आज अ, युवा पिढी आहे, नवीन चेहरा यावा असं वाटत नाही का तुम्हाला काही?
नाही, शेवटी काम करणाऱ्याला विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे ना.
कदाचित आपण कदाचित आपण नवीन चेहऱ्याला संधी दिली तर तो पण काम करेन साहेब.
नाही, पण ज्या विहिरीला चांगलं पाणी आहे, भरपूर पाणी आहे, कायला दुसरी खांदायची आणि डोक्याला ताण करायचा, बरोबर आहे की नाही? चांगलं आहे काम, कामकाज चांगलं आहे.
म्हणजे चालू पाण्याची विहीर नाही सोडायची.
हा, चालू पाण्याची विहीर नाही सोडायची.
आणि सोडलीच लोकांनी यावेळी तर काय होईल तोटा? हा,
लोक भुगतील ना, भुगतील ना लोक त्या पद्धतीने.
भोगतील. सर, पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, आज अठरा जानेवारी, बरोबर?
अठरा जानेवारी.
ह्या ह्याच्यामध्ये निवडणुका काही दिवसावर आल्यात. काय वाटतं, ही जुनी लोक जी होती ही तुमच्याकडे आल्यात का? अं, त्यांनी कामं केल्यात का? सुखदुःखात होते का?
जुनी लोक कायमच संपर्कात आहेत.
हं,
कोणते काम करायचं ठरलं तरी त्यांच्याच माध्यमातून आणलं जाते.
हं,
समोरच्या व्यक्तीकडनं काय अजूनपर्यंत मिळालं असं कोणताही भाग नाही. आता पाठीमागं बघा, अं, खासदारकी झाले, आमदारकी झाले, ह्या तालुक्याचे दोन प्रतिनिधी निवडून दिले.
हं, हं,
एक समजा अमोल कोल्हे आणि एक दिलीपराव वळसे पाटील.
हं, हं,
तर आता खासदारकीला तर दोन वर्ष होतील, आमदारकीला वर्ष होऊन गेले.
हं, हं,
तर दोघांच्या माध्यमापैकी फक्त साहेबांच्या आणि बंटी पाटलाच्या यांच्या माध्यमातूनच फक्त आम्हाला प निधी मिळालेला आहे.
हं,
समोरच्या पार्टीकडनं नुसतं आश्वासनं आणि निधी मिळाल्याच नाही, तर त्यांनी दिला निधी कसं काय म्हणायचं?
हं,
मग जो देतो त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे का जो देत नाही त्याच्या मागे गेलं पाहिजे? आमची अपेक्षा आहे विवेकदादाचा परत यायला पाहिजे.
हं.
आता शेवटी जनता आहे, जनतेला काय वाटन ते करते. कधी भावने जाहीर मतदान जातं, कधी करतो तो जाहीर जातं, कधी कोण आरोप करतो, कोण काय करतं. आणि शेवटी राजकीय वातावरण सध्या एवढं ढवळलेलं का कधी काय कोणाचं होईल सांगता येत नाही, कोण कधी एकत्र येईल कोण बाजूला जाईल. त्याच्यामुळे त्यात कार्यकर्ताच भराडला जातो, पण कार्यकर्ता आपापल्या नेत्यावरती विश्वास ठेवून असतो, ज्यांनी काम केलं त्याच्यावरती.
नवीन चेहऱ्याला संधी द्यावी असं वाटत नाही?
नाही, नवीन चेहऱ्याला संधी द्यायच्याबद्दल नाही दिलेली नाही का? या यापूर्वी मिळालेली नाही का काहींना?
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ अरुणभाऊ गिरे आहेत, शिवाजीराव ढोबळे आहेत. आता हे मग समजा काय प्रत्येक वेळेस बंटी पाटीलच उभा राहत होता का?
हं,
याच्या आधी कोणीतरी जिल्हा परिषदला प्रत्येकाला होतंच ना, मग ते बदलून बदलूनच होते ना, का बंटी पाटीलच होते?
हं, हं. बरोबर.
आता बंटी पाटलाच्या माध्यमातून आम्हाला तर भरपूर कामं मिळाल्यात, तर आम्ही कसं म्हणणार बा दुसऱ्याला संधी दिली पाहिजे म्हणून? हे वाल कंपाऊंड आहे, आतमध्ये वॉटरप्रूफिंग आहे, तिकडं पाठीमागं अंगणवाडीच्या पाठीमागं शौचालय आहे, इथलं एक शौचालय आहे, पुन्हा सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे, गावात दोन सिमेंट कॉन्क्रीट रोड आहेत, आणि असे बरेचसे रस्त्याचे काम चालू आहेत. मग कशाहून त्यांना नाकारायचं बा?
हं, हं.
आणि नाकारलं तर नुकसान.
कदाचित ते पण लोक चांगले काम करतील.
नाही, करतील तेव्हा करतील ना, पण आपल्याला ज्यांच्या आज आज समजा आपण एखादं प्रॉडक्ट बाजारात आलं, एखादं प्रॉडक्ट फेमस झालं, आपण त्यालाच जास्त किंमत देतो का नवीन आलं त्याला किंमत देतो, तोपर्यंत त्याचा वापर होत नाही. आता काही नाही वापर झाला आहे प्रॉडक्टचा, पण ते कधी कधी नाही चाललं.
हम्म.
मग आपण जे चालते तेच वापरलं पाहिजे ना, का नाही?
बरोबर, ज्याचा रिझल्ट आहे तेच वापरलं पाहिजे.
रिझल्ट तेच वापरलं पाहिजे ना. समजा जाहिरातबाजी खूप असते, पण कामही करणार.
हम्म.
समजा आपण तिथं गेलो, त्यांनी समजा आपण त्यांना काही काम सांगितलं तर ते त्वरित मार्गी लागतं.
हम्म. हम्म, हम्म.
आता समोरचा लावीन का नाही लावीन तो भाग नंतर जायचा, त्यांच्या हातात काही नसल्यामुळे त्यांच्याकडे जायचा काही प्रश्न येत नाही. जर आमचं इकडंच कामं होतं तर जायचं कायसाठी, नाही झालं मग फक्त येईन त्यांच्या गाव.
बरोबर. हम्म.
जनतेला काय पाहिजे, विकासासाठीच माणूस पाहिजे ना. मग तो कोणत्या पक्षाचा विचाराचा किंवा असा नाही लागत, काम करणार पाहिजे, हात नक्की असा, मग पक्षाबरोबर विचारधारा येते ऑटोमॅटिक.
हम्म. बरोबर. अ, काठापूर गावामध्ये आलो आहोत. अ, काठापूर अ, बुद्रुक गावाचा हा काठापूर बुद्रुक गावाचा हा चौक आहे. या चौकामध्ये पाहायला गेलं तर अनेक लोकांचं म्हणणं आहे की विवेक वळसे पाटलांना पुन्हा संधी दिली पाहिजे. आपण अजूनही काही लोकांना प्रश्न विचारणार आहोत, पण प्रश्न विचारता असताना आपण सत्ताधाऱ्यांनी काम केलं आहे का नाही, जे निवडून आले ते उमेदवार पुन्हा निवडून येतील का नाही हे प्रश्न न विचारता नवीन उमेदवार जे आहेत अ, ते योग्य आहेत का हे विचारू. कारण अ, कुठंतरी विवेक वळसे पाटील असतील किंवा ह्या लोकांनी कामं केलीत हे प्रत्येकजण या ठिकाणी असं म्हणणं आहे. अ, यदा कदाचित पु- पुढच्या उमेदवाराबाबतही काही लोकांचं म्हणणं आहे का हे आपण विचारलं पाहिजे. अ, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे का हे आपण विचारलं पाहिजे. आपण तेवढं विचारूयात फक्त. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आल्यात, ह्यावेळेस अ, ह्या पारगाव जिल्हा परिषद गटात बदल होईल असं वाटतं का?
माहिती नाही होऊ शकत. शक शक्यतो सत्ता ज्याची त्याचीच पावर ना.
हां.
शक्यतो जिल्हा परिषद सीट हेच लागेल.
अरुण भाऊ गिरे, अ, रवी वळसे पाटील, पूजाताई वळसे पाटील ही सगळी नावं जी आता सध्या चर्चेत आहेत.
शक्यतो बंटी पाटीलच लागेल. कसं आहे, हम्म, कारण अं, त्यांचं काम आहे, त्यांची पावर आहे, सत्ता त्यांची, वरती पण सत्ता आहे, ज्याची सत्ता आहे त्याचीच कामं होणार ना.
शक्यतो
जसे ते ही निवडून आल्यावर यांचं काय सांगता ते, तसं माझ्या अंदाजानुसार राष्ट्रवादीची सीट आली पाहिजे.
ठीक. ओळखता का? बरं, अरुण गिरेला ओळखता तुम्ही?
नाही नाही, कोणालाच नाही. जाऊ दे, माही नका घेऊ तुम्ही प्लीज.
नाही नाही नाही, जुनी लोक जी होती सुखदुःखात येतात का लोकांची?
एक काम करा, ऐका, इथं दुकानात बरेच जण आहेत, तिथं जाऊन तुम्ही भेट घ्या.
मावशी, निवडणुका जवळ आल्या जिल्हा परिषदेच्या,
मग
विवेक वळसे पाटलांना ओळखता का? काम आहेत का त्यांची? काम आहेत का गावामध्ये? काम करतात का लोकांना सुखदुःखात?
काही मिळत नाही आहे आपल्याला, तर काहीच नाही मिळत.
काहीच मिळत नाही.
हं.
यावेळेस नवीन लोकांना संधी मिळेल का?
आपण नाही लक्ष देत.
विवेक वळसे पाटला
आपण ग्रामपंचायतीत सुद्धा जात नाही, कशालाच नाही, कुठलं काही कामच नाही.
हां हां यावेळी कुणाच्या मागे उभं राहायचं मग? नवीन माणसाच्या?
नवीन माणूस नको आणि कोणीच नको, जे आहे आपलं जुनं तेच.
जुनं तेच. कोण? विवेक वळसे पाटील. आता तर म्हणले तुम्हाला काहीच भेटत नाही म्हणले, मग तरी पण मग जुना माणूस का?
नाही भेटत. मग
नवीन माणसं मागं राहू नाही एवढी उभी.
नको?
कोणतंच नाही.
नवीन का बरं नको?
बघू.
हा, बघू वेळेला ना,
बघू टायमाला. टायमाला.
पण बदल करू वेळेला. दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात आता. अं, ही जे लोक होती जुनी, यांना बाजूला सारून नवीन लोकांना ह्या पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये संधी मिळू शकते का?
मिळू शकते.
मिळू शकते ना. आता हे नवीन जे चेहरा आहेत याच्यापैकी कोण कोण उभे राहणार आहे त्याच्याबद्दल काय कल्पना आहे का तुम्हाला?
नाही, ते नाही.
नाही माहिती. अरुण गिरे यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. उभे राहिले तर निवडून येऊ शकतात?
होऊ शकतो.
येऊ शकतात. अं, संधी मिळू शकते यावेळी त्यांना.
मिळू शकतो.
त्याचबरोबर पूजाताई वळसे यांचं काम कसं आहे?
त्यांचा जास्त काही परिचय नाही.
रवी वळसे बाबत काय सांगा?
त्यांचं बी चांगलं असतं.
अरुण भाऊला चांगलं ओळखता, कदाचित उभे राहिलं त्यांना संधी मिळू शकते या भागात, मिळू शकते. जुन्या लोकांना नाराजी आहे का या भागात? विवेक वळसे पाटील, ताई, विवेक वळसे पाटलाबद्दल नाराजी आहे?
नाही.
नाराजी नाही, पण नवीन चेहऱ्याला संधी द्यावा असं वाटतं.
नाही. काय आता जनमत आहे ना, आपण काय सांगू शकतो.
लोकांचं मत हे जनमत आहे. ज्यावेळेस तुम्ही गावात राहता लोकांचा अंदाज शंभर टक्के येतो. तर काय वाटतं इथल्या लोकांचा बदला मागं आहेत का?
नाही आहेत ना.
बदला मागं आहेत. बदल
काही अशी आहेत, काही तशी आहेत, आपण सगळं नाही ना सांगू शकत.
हा, म्हणजे सगळ्यांचं एक नाही, निम्मे अर्धे इकडे निम्मे अर्धे इकडं
हां, तसंच आता आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या अंदाजावरून.
अंदाजावर. म्हणजे एकंदरीतच जनमत हे संमिश्र आहे. म्हणजे कोण बदलाच्या मागेही नाही आणि जुन्या माणसाला निवडून देणे याबाबत हे नाही. दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात, अं, काय वाटतं ह्यावेळी बदल होईल का?
नाही, शक्यतो बदल नाही व्हायचा. कारण काय होतं, आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये भरपूर असे काम आहे. त्याचप्रमाणे बंटीदादांचं देखील तितकंच अ, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील खूप कामे आहेत या गावामध्ये. शक्यतो बदल नाही होत.
ते ठीक आहे, ठीक आहे. अरुण गिरेंचं काय विषय?
आता त्यांचा त्यांचं त्या त्यांचं काय, पण त्यांच्यापेक्षा बंटीदादा, विवेकदादा वळसे पाटील हे
पूजाताई पूजाताई वळसेबाबत काय सांगा?
त्यांच्याबद्दल आपल्याला काही एवढी माहिती नाही, नवखे आहे, तरुण आहे, परंतु बंटीदादांच्या कामाच्या जोरावरती ते
याच्या रवी वळसेबाबत काय सांगा?
ते देखील त्यांचं निर्गुण सर्वसारख्या ठिकाणी असेल काम, परंतु या काठापूर या ठिकाणी जास्त काही एवढं हे नाही, पण कामं ही वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून, विवेकदादांच्या माध्यमातून.
बदल होईल असं वाटतं का? लोक यावेळेस नवीन चेहरा संधी देईल असं वाटतं का?
नाही, बदल नाही होणार.
अरुण गिरेला ओळखता का? अरुण गिरे
नाही, मी पाहुणा इथला.
दादा, अरुण गिरेला ओळखता का?
हा, ओळखतो ना.
ओळखतो ना. काम कसं आहे त्यांचं?
बरं आहे काम.
बरं आहे ना.
हम्म.
निवडणुकीला उभे राहिले तर निवडून येतील का यावेळी? काठापूरकर उभे राहतील का त्याच्या मागे?
आता हे कसं आहे, इलेक्शनात काय सांगता नाही येत एवढं.
नाही.
नाही.
अं, रवी वळसे यांचं काम कसं आहे, ओळखता का त्यांना? रवी वळसे यांना?
अरे ओळ हा ओळखतो.
काय जनसंपर्क कसा आहे, काय माणूस कसा आहे?
माणूस चांगला आहे.
चांगला आहे ना?
हां.
सरपंच होता निकृष्टाचा, निवडून येईल वाटतं का उभं राहील?
चांगला आहे मग. येऊ शकतो.
येऊ शकतो ना? पूजाताई वळसे
ते येऊ शकतात.
ते येऊ शकतो ना? बदल होईल यावेळी नक्की. जुन्या जुनी जी लोक निवडून आले त्यांना साव बाजूला सारून नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते का?
हो. नाही सांगता येत.
नाही सांगता
नाही, इलेक्शनाचं काय सांगता येत नाही, कारण का कधी पलटी होईन, कधी काय होईन, सांगताच येत नाही काय.
सांगता नाही.
नाही.
ही जी आता बदल होईल असं वाटत नाही का? नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते?
होऊ शकतो.
होऊ शकतो ना?
होऊ शकतो कदाचित.
कदाचित होऊ शकतो.
कसं आहे, मत एकदा फिरले का फिरली, त्याला काय एकदा मत मत शेवटला यायचेच आहे ना सर्व.
हां, बदल होऊ शकतो.
हं, होऊ शकतो.
विवेकदादा वळसे पाटील,
आणि पंचायत समितीला
आपला सभापती संजय गवारे.
कामं केली त्यांनी?
भरपूर कामं केली,
भरपूर कामं केली.
भरपूर.
तुमचं नाव काय?
अशोक करंडे.
तुम्ही पदाधिकारी आहेत का पक्षाचे?
सरपंच म्हणून गावामध्ये.
आता सरपंच आहेत.
सरपंच. म्हणजे जी कामं झाली ती सगळी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातूनच गावात झाली. अजून काही दुसरा कोणी एक टोपलं टाकलेलं नाही.
हं.
म्हणजे आता तुम्ही स्मशानभूमीचा जर विचार केला, पाच वर्षापूर्वी आम्हाला नदीत जाळा जाळायला माणसं लागत होती, पण विवेकदादाच्या माध्यमातून एवढा निधी आला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तर माझ्या मते, माझ्या अंदाजे आता सध्या ह्या काठापूरमध्ये जवळजवळ सव्वीस सत्तावीस कोटीचा निधी आलेला आहे.
हं. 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 हं.
आता हा जो रस्ता चालला आहे कुठला, हा पोंदेवाडीपर्यंत हा रस्ता जातो, याला जवळजवळ साहेबांच्या माध्यमातून सहा कोटी रुपये मंजूर झाले. आणि गावातले अंतर्गत रस्ते किंवा शेतीवर सगळे रस्ते साहेबांच्याच माध्यमातून झाले. आणि त्याच्यात दुवा म्हणजे विवेक पाटील, ज्या टायमाला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि आता ते परत चांगल्या मताने निवडून येतील. आणि आम्हाला एक अपेक्षा आहे का जिल्हा परिषदचे अध्यक्षपदसुद्धा विवेकदादाच्या माध्यमातून ह्या तालुक्यात मिळणार आहे, असा आमचा एक मानस आहे. म्हणून आमचं काठापूर गाव जवळजवळ सत्तर टक्के विवेक पाटलांच्या पाठीमागं जाईल असा आमचा मानस आहे.
आंबेगाव आंबेगाव तालुक्याला पुणे जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद मिळेल, अ, फार दिवसात ही संधी मिळू शकते. ठीक आहे, ती अभिमानाची गोष्ट आहे. हे सगळं झालं, आज तुम्ही गावचे सरपंच आहात, पण गावामध्ये कुठंतरी काही लोकांमध्ये चर्चा आहे का बदल झाला पाहिजे, नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजे?
आहे. आता शेवटी बघा, विरोध हा राहतोच, पण जो गावात खरं काम करतो त्यालाच या सगळ्या गोष्टी जाणीव. ज्याला काही गावातलं कुठलं टोपलं टाकायचं माहिती नाही, कुठच्या सुखात दुःखात यायचं नाही आणि नुसतं दुरूनच कंडाळ हाणायच्या, त्यांचं हे योग्य नाही. त्यांनी विकास पाहायला पाहिजे. विकास कोण करतंय सध्या त्यांच्या पाठीमागं आम्हाला त्यांना एक विनंती करायची, जे विरोधक गावातले असतील का बाबा हो, विरोध हा विरोधापुरतो विरोध नसावा, चांगल्या कामासाठी आपण पुढं यावं. आणि समाजामध्ये जे काय चा राजरोटी चालू आहे सध्या, चांगल्या पाठीमागं उभं राहून गावचा विकास करावा, अशीच आम्हाला त्यां त्यांनासुद्धा माझी विनंती राहील.
गावचा विकास हा फक्त एकच निवडून आलेला उमेदवार करू शकतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
असं नाही, पण गेल्या पस्तीस चाळीस वर्षाचा अभ्यास जर केला तर दिलीप पाटील सोडून इथं गावात कुणीच काही केलेलं नाही. त्यामुळे असं आम्हाला वाटतं का साहेबांचाच माणूस या ठिकाणी निवडून येणार. आता शेवटी कसं आहे, आता जी घडी बसलेली तालुक्याची जी घडी बस काढली बसलेली आणि तिला वीस कटायचं कामसुद्धा काही मंडळींनी केलेलं आहे, पण ते शक्य होणार नाही असं.